ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फरीदखानवाडी ते विनायकवाडी रस्त्यावर विद्युत दिव्यांची सोय, उगार शुगरचे एमडी चंदन शिरगावकर यांचे सहकार्य. उगार खुर्द पुरसभेच्या हद्दीत येणाऱ्या फरीदखानवाडी ते विनायकवाडी या दोन गावांना जोडणाऱ्या 1 ते 1.5 किलोमीटर असणाऱ्या मुख्य रस्त्यावर उगार शुगर वर्क्स लिमिटेड व उगार शुगरचे एमडी चंदन शिरगावकर यांच्या सहकार्याने लाखो रुपये खर्चून विद्युत दिवे बसवण्यात आले आहेत. या सहकार्याबद्दल दोन्ही गावातील नागरिक त्यांचे आभार व्यक्त करत आहेत. या उद्घाटन समारंभात गावातील नगरसेवक राजू पाटील व प्रकाश थोरसे तसेच अजित कटगिरे, मल्हारी पाटील, वासुदेव कटगिरे, सोमशेखर आंबले, राजाराम पाटील, उगार शुगर हेस्कॉमचे यशवंत संकोनट्टी व इतर गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी राजू पाटील व अजित कटगिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी सुरेश शिंदे, उगार खुर्द.
ಗ್ರಾಮದೇವತೆಯಾದ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಗೆ ವಂದನೆ ಮಾಡುತ್ತಾ, ನಮ್ಮ ಈ ಫರೀದ್ ಹಾಗೂ ವಿನಾಯಕ ರಸ್ತೆಯವರೆಗೆ ಈ ಸ್ಟ್ರೀಟ್ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂತಹ ಉಗಾರ್ ಶುಗರ್ ಹಾಗೂ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ಚಂದನ್ ಸಾಹೇಬ್ ಶಿರಗಾಂವ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಫರೀದ್ ಖಾನವಾಡಿಯ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ಹೃದಯಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ಫರೀದ್ ಖಾನವಾಡಿಗೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಯಾವುದೇ ವಿಷಯದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಒಂದು ಹಸ್ತ ಸಹಾಯವನ್ನು ಯಾವತ್ತೂ ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಮುಂದೆ ಕೂಡ ಅವರು ಮಾಡ್ತಾ ಹೋಗಲಿ ಅಂತ ಕೇಳುತ್ತಾ ನಮ್ಮ ಫರೀದ್ ಖಾನವಾಡಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ವತಿಯಿಂದ ಹೃದಯಪೂರ್ವಕ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಧನ್ಯವಾದಗಳು.
लक्ष्मीदेवीला वंदन करून आज एक आनंदाची बातमी सांगायचं म्हणजे गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही वाडी गावासाठी एक स्ट्रीट लाईटचं काम करत होतो. आज त्या कामाला यश आलेलं आहे आणि गावामध्ये प्रकाश पडलेला आहे. तर हे 1 किलोमीटर स्ट्रीट लाईटचं काम आज पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल उगार शुगर वर्क्स MD Shri Chandan Saheb Shirgaonkar यांचं विशेष अनुदानातून आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व नागरिक ग्रामस्थांकडून मी त्यांचं आभार व्यक्त करतो. असंच त्यांचे सहकार्य आम्हाला पुढेही लाभो आणि आम्ही आमच्या गावाला एक आदर्श गाव असं बनवू, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
ಕನ್ನಡದಲ್ಲಿ.